शुगर क्रेविंग्स किंवा स्वीट पदार्थ हे जर आहारामधून पूर्णपणे बंद करायचे असतील तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी पाच अतिशय सोप्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या जर तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो केला तर हंड्रेड पर्सेंट तुमची शुगरची क्रेविंग आणि स्वीट पदार्थ खाण्याची जी क्रेविंग आहे ना ती हळूहळू कमी होऊन बंद होणार आहे. परंतु हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पाहायचा आहे, कारण जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी नुकसानच होणार आहे. कारण प्रत्येक स्टेप जी मी तुम्हाला सांगितलेली आहे ती एकमेकांवरती आधारित आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक बोनस टिप दिलेली आहे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगित सांगितलेलं आहे की जर तुम्हाला इन्स्टंटली तुमची शुगर क्रेविंग बंद करायची असेल तर तुम्ही काय करू शकता. तर चला मग जाणून घेऊया की हा शुगर क्रेविंग आपण कशा हळूहळू कमी करू शकतो. नंबर वन, पहिली महत्वाची टिप अशी की तुम्हाला हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की तुमच्या ज्या शुगर क्रेविंग्स असतात म्हणजे स्वीट खाण्याची इच्छा असते ही एक दिवसात कधीच कमी किंवा बंद नसते होत. ही जी प्रोसेस आहे शुगर किंवा स्वीट कमी करण्याची ही ग्रॅज्युअल म्हणजे हळूहळू होणारी प्रोसेस आहे. तर तुम्ही जेव्हाही स्वीट पदार्थ खाणं बंद करता तेव्हा तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच पूर्णपणे साखर आहारातून किंवा स्वीट पदार्थ आहारातून बंद करणे हे अजिबात नाही करायचं. तर तुम्हाला काय करायचं आहे, हळूहळू एक एक दिवस स्वीट पदार्थ जे आहे ना ते आहारामधून कमी करायचे आहेत. नंबर दोन, दुसरी महत्वाची टिप अशी की तुम्हाला तुमच्या शुगर क्रेविंगच्या वेळा म्हणजे तुम्हाला कुठल्या टायमिंगला शुगर किंवा स्वीट पदार्थ खाण्याची इच्छा होते हे जाणून घेणंही अतिशय जास्त गरजेचं आहे. काहींना सकाळी स्वीट खाण्याची इच्छा होते, काहींना दुपारी होते, तर काहींना डिनर खाण्या केल्यानंतर किंवा स्नॅकच्या टायमिंगला शुगर किंवा स्वीट खाण्याची इच्छा होत असते. एकदा का ह्या वेळा तुम्ही जाणून घेतल्या की तुम्हाला अतिशय ट्रिकीली ह्या वेळा हँडल करायच्या आहेत. ट्रिकीली म्हणजे कसं की जर तुम्हाला सकाळी स्वीट खाण्याची इच्छा होत असेल तर तुम्हाला ते रिप्लेस करायचं आहे हेल्दीएस्ट ऑप्शननी. तर आता हे हेल्दीएस्ट ऑप्शन कुठले, तर तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता फळं, त्याच्यानंतर तुम्ही डेट्सचा वापर करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही खारीक जी आहे ना ती खाऊ शकता, त्याच्यामध्ये ही अतिशय चांगलं आणि हेल्दी स्वीट असतं म्हणजेच नॅचरल स्वीट असतं. तसंच तुम्ही हनीचा वापर करू शकता आणि काही कंडिशनमध्ये तुम्ही ओट्सही खाऊ शकता, कारण ओट्समध्ये जरी थोड्या प्रमाणात शुगर असेल तरी फायबरचं कंटेंट चांगलं असतं, त्यामुळे तुमचं डायजेशन चांगलं करण्यासाठी ते अतिशय जास्त हेल्पफुल असतं. तिसरी महत्वाची टिप, तिसरी टिप अशी आहे की तुम्ही जेव्हाही फूड आयटम्स म्हणजेच तुमची ग्रोसरी घ्यायला जाल तेव्हा कुठलेही पॅकेट प्रोडक्ट्स जसं की बिस्किट्स, त्याच्यानंतर स्नॅक आयटम्स आणि इतर कुठलेही स्वीट पदार्थ जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला त्याची इन्ग्रेडियंट लिस्ट वाचणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण काही पदार्थावर लिहिलेलं असतं ॲडेड शुगर. जर त्या पदार्थावर ॲडेड शुगर किंवा त्या प्रोडक्टवर ॲडेड शुगर असं लिहिलेलं असेल तर ते तुम्हाला अवॉइड करायचं आहे. तसे पदार्थ तुम्हाला किंवा तसे प्रोडक्ट्स अजिबात घ्यायचे नाहीत. तर तुम्ही काय करू शकता, ज्याच्यामध्ये शुगर कंटेंट कमी असेल असे प्रोडक्ट जे आहे ना ते तुम्ही पिक करू शकता. नंबर चार, चौथी महत्वाची टिप अशी की गरज नसतानाही काही लेडीजला पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये साखर ॲड करण्याची किंवा गूळ ॲड करण्याची सवय असते, तर हे तुम्हाला बंद करायचं आहे. मी तुम्हाला उदाहरण सांगते. काही लेडीज पोहे बनवताना त्याच्यामध्ये शुगर ॲड करतात, सांबर बनवताना त्याच्यामध्ये शुगर ॲड करतात, काही कोशिंबीर बनवताना शुगर ॲड करतात. तर ह्या ज्या गोष्टी आहे ना ते तुम्हाला आजपासूनच बंद करायचं आहे. कारण प्रत्येक पदार्थाची चव इन्हान्स होण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मसाले वापरण्याची ट्रेडिशनल पद्धत आहे. तर तुम्ही मसाल्याचा वापर करून अतिशय चांगले पदार्थ जे आहे ना ते बनवू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला शुगर ॲड करण्याची काहीही गरज नाही. नंबर पाच, पाचवी महत्वाची टिप अशी की खूप जणांना असा गैरसमज असतो की आम्ही आहारामधून साखरेचं प्रमाण बंद केलं तर आम्ही त्याच्या जागी गुळाचा वापर करू शकतो. तर हा गैरसमज आज मी तुमचा दूर करणार आहे. कारण आजकाल मार्केटमध्ये जे गुळ येतात त्याच्यामध्ये केमिकल प्लस प्रिझर्वेटिव्ह खूप जास्त प्रमाणामध्ये ॲड केलेले असतात. त्यामुळे ते साखर जशी घातक आहे तसंच गुळही तेवढाच आपल्यासाठी घातक आहे. तर तुमचा हा प्रश्न येईल की जर समजा गुळ आणि साखर दोन्हीही गोष्टी नाही वापरल्या तर आपण आपली शुगर क्रेविंग कशी फुलफिल करू शकतो. तर यासाठी मी तुम्हाला अतिशय सोपा उपाय सांगणार आहे. तर तुम्ही काय करू शकता, आहारामध्ये तुमच्या दालचिनीचा वापर करू शकता. दालचिनी हे एकदम चांगलं आणि नॅचरल स्वीटनर सारखं ऍक्ट करतं. तसंच डेट्स जे आहेत त्याचा भिजू घालून त्या डेट्सला त्याचा पल्प बनवूनही तुम्ही ठेवू शकता आणि ते तुमच्या आहारामध्ये तुम्ही वापरू शकता. तसंच जसं मी तुम्हाला सांगितलं, खारीकही अतिशय नॅचरली स्वीट असते आणि त्याचाही वापर तुम्ही तुमच्या आहारामध्ये करू शकता. तर तुमची शुगर क्रेविंग जी आहे ना या पाच टिप्स फॉलो केल्याने हळूहळू कमी होऊन बंद होणार आहे. याचं कारण असं की शुगर जी आहे ना, जर तुम्ही शुगर ही ॲडिक्टिव्ह आहे, जर ती तुम्ही हळूहळू बंद केली तर तुमची जी शुगर क्रेविंग आहे ना ती आपोआपच जी आहे ना ती कमी होत असते. म्हणजे तुम्ही आज एका टायमिंगला शुगर कमी केली तर उद्या तुमची जी आहे ना क्रेविंग ती थोडी कमी अशी करून करून ती तुमची पूर्णपणे बंद होत असते. तर स्टेप बाय स्टेप ह्या पाचही टिप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत तर तुमची शुगर क्रेविंग जी आहे ना ती हंड्रेड पर्सेंट कमी होणार आहे.